नमस्कार मैत्रिणींनो, अश्विनी मराठी रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. उन्हाळा चालू झालाच की प्रत्येक मैत्रिणीला गडबड असते ती म्हणजे उन्हाळी पदार्थ बनवण्याची, आणि मग त्यामध्ये पहिला जो पदार्थ येतो तो म्हणजे डाळीचे सांडगे. आता इथं कसं डाळीचे सांडगे बनवत असताना प्रत्येकाची बनवण्याची पद्धत वेगळी असते, साहित्य वापरण्याची पद्धत वेगळी असते किंवा मग डाळीचं प्रमाण घेण्याची पद्धत वेगळी असते. तर इथं मी तुम्हाला अर्धा किलोचे मटकीचे सांडगे कसे बनवायचे ते तुम्हाला मी दाखवलेले आहेत. मटकीची डाळ भाजीसाठी खूप चविष्ट असते आणि सांडगे तर त्याचे अप्रतिम लागतात. तुम्ही नुसते फ्राय करून सुद्धा हे सांडगे खाऊ शकतात. तर आता हे सांडगे जास्तीत जास्त कसे टिकून राहावे, कारण सांडगे बनवल्यानंतर एक दोन महिन्यामध्येच त्याला जाळी लागते, तर जाळी न लागू नये म्हणून आता ही महत्त्वाची ट्रिक आपण इथं वापरलेली आहे. तर हे आपण मिक्सरवरतीच बारीक करून घेतलेले आहे. याची जाडसर आपल्याला भरड बनवून घ्यायची आहे. आता हे मळून घेताना घट्टसर मळून घ्यायचं आहे पीठ. घट्टसर जर मळून आपण घेतलं तरच सांडगे याचे व्यवस्थित बनतात. तर इथे बघा, आता हाताने आपल्याला सांडगे तोडायचे म्हटल्यानंतर खूप आपला वेळ जातो. मग इथं आज आपण एका पायपिंग बॅगच्या साहाय्यानं हे सांडगे व्यवस्थित तोडलेले आहेत आणि एक दहा ते पंधरा मिनिटातच अर्धा किलोचे सांडगे तोडून अगदी परफेक्ट तयार झालेले आहेत.
इथं बघा, आपल्याला सुरुवातीला काय करायचं आहे, एक अर्धा किलो मटकीची डाळ घ्यायची आहे. तुम्ही किती प्रमाणात सांडगे बनवत आहात त्या प्रमाणात तुम्ही डाळ वापरू शकता. तर आता ही डाळ मी स्वच्छ करून घेतलेली आहे. शक्यतो तर आपल्याला गावरान पद्धतीचीच डाळ वापरायची आहे, त्यामुळे सांडगे खूप छान असे खमंग बनतात. तर आता आपल्याला ही धुवून तर घेता येत नाही, मग एक सुती कपडा घ्यायचा आहे आणि आपल्याला व्यवस्थित ही डाळ पुसून घ्यायची आहे या पद्धतीने. तर इथे बघा, मी एक सुती कपडा घेतलेला आहे. आता त्यामध्येच आपल्याला टाकायची आहे एक वाटी हरभऱ्याची डाळ. तर हरभऱ्याची डाळ यामध्ये टाकल्यामुळे काय होतं, सांडगे तर खायला खमंगच लागतात, पण जो पिठामध्ये चिकटपणा असतो तो व्यवस्थित यामध्ये निर्माण होतो. तर या पद्धतीनं बघा व्यवस्थित जे डाळ स्वच्छ होते पुसून घेतल्यानंतर. तर इथे बघा या पद्धतीने आपल्याला डाळ पुसून घ्यायची आहे. आता ही डाळ आपण एका बाउलमध्ये काढून घेतोय. तर इथे बघा या पद्धतीनं मी एक सुती कपड्यानं पुसून व्यवस्थित डाळ एका बाउलमध्ये काढून घेतलेली आहे. आता इथं बघा मी एक कढई घेतलेली आहे. तर कढई आपल्याला हलकीशी गरम करून घ्यायची आहे. तर सांडगे बनवत असताना काय होतं, सांडगे आपले एक दोन तीन महिने राहिले की त्याचा कलर बदलतो किंवा मग ते खराब होतात. तर खराब होऊ नये म्हणून आपल्याला ही ट्रिक वापरायची आहे. तर इथे बघा आता हलकीशी कढई गरम झाल्यानंतर त्यामध्ये ही डाळ टाकून घेतलेली आहे आणि आता ही डाळ आपल्याला कलर न बदलेपर्यंत एक दोन ते तीन मिनिट व्यवस्थित भाजून घ्यायची आहे, अगदी मंद आचेवर. या पद्धतीनं जर तुम्ही सांडगे बनवले तर खूप छान याची चव अप्रतिम लागते. तर इथे बघा एक दोन मिनटं झालेले आहेत, डाळ आपण भाजून घेतोय. आणखीन एक दोन मिनिट आपण डाळ भाजून घेणार आहोत. मी सुरुवातीला सांगितलेलं आहे डाळीचा कलर बदलेपर्यंत आपल्याला डाळ भाजून घ्यायची नाही, अगदी हलकासा कलर बदलेपर्यंतच आपल्याला इथं एक पाच मिनिट डाळ भाजून घ्यायची आहे. आता हे डाळी भाजत असताना आपल्याला काय करायचं आहे, यामध्येच टाकून घ्यायचे आहे एक चमचा धणं, यामध्येच टाकून घ्यायचं आहे एक चमचा जिरं. तर धणं आणि जिरं म पीठ मळत असताना त्यामध्ये पावडर न टाकता जर आपण असे अख्खेच टाकले तर नक्कीच सांडग्याची चव अप्रतिम लागते. तर आता व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायचं आहे. हे डाळ भाजून घेतल्यामुळे सांडग्याला आपल्या जी आतून जाळी लागते ती अजिबात जाळी लागत नाही. सांड सांडगे एक दीड वर्ष आरामात टिकतात. तर आता आपण भाजून झालेला आहेत आपल्या डाळी, तर आपण गॅस बंद करून घेतोय. तर आता ही डाळ आपण ताटामध्ये न काढता एका सुती कपड्यावर काढून घेणार आहोत. काय होतं, जर ही डाळ आपण ताटामध्ये काढून घेतली तर ती घाण असते आणि ओलसर होते आणि दळून घेताना मग व्यवस्थित त्याचं पीठ एकसारखं बनत नाही. त्यामुळे इथे इथं आपल्याला एका सुती कपड्यावर टाकून व्यवस्थित ही डाळ अधूनमधून याला हलवून थंड करून घ्यायची आहे. आणि ताटापेक्षा सुती कपड्यावर टाकल्यानंतर ही लगेच डाळ थंड होते. तुम्ही याला मिक्सरवरती एकसारखं दळू शकता किंवा मग गिरणीमधूनही दळून आणू शकता. तर इथे बघा एक दहा मिनिटांनी आपली व्यवस्थित डाळ थंड झालेली आहे. तर इथे बघा आता थंड झालेली डाळ आपण एक छोटा मिक्सरचा जार घेतलेला आहे आणि त्यामध्ये एक दोन ते तीन बॅचमध्ये आता ही द आपण दळून घेणार आहोत. तर सांडग्याचं पीठ हे थोडंसं जाडसरच असतं, म्हणजे ज्या पद्धतीने आपलं गव्हाचं किंवा मग ज्वारीचं पीठ असतं त्या पद्धतीने हे पीठ नसतं. सांडग्याचं पीठ आपल्याला थोडंसं जाडसरच ठेवावं लागतं. तर आता आपण हे बारीक करून घेणार आहोत. तर इथे बघा या पद्धतीनं हे पीठ मी जाडसर मिक्सरला बारीक वाटून घेतलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, एक बाउल घेतलेला आहे. आता या बाउलमध्ये आपल्याला जे आपली पुरणाची चाळणी असते त्या चाळणीनं इथं आपल्याला पीठ पूर्ण चाळून घ्यायचं आहे, म्हणजे पीठ जाडसर राहतं. तर इथे बघा या पद्धतीनं आपल्याला हे चाळून घ्यायचं आहे. आता पीठ चाळून घेतल्यामुळं काय होतं, हे जाडसर जे कण असतात ते आपल्याला साईडला काढता येतात आणि सांडगे व्यवस्थित तोडता येतात. तर याच पद्धतीनं आता आपण सगळं हे पीठ बनवून घेणार आहोत. तर इथे बघा या पद्धतीने आता पूर्ण पीठ हे आपण बारीक करून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता या पद्धतीनं थोडासा जाडसरच ठेवायचा आहे. आता इथे घ्यायचा आहे आपल्याला एक छोटा मिक्सरचा जार आणि त्यामध्ये लसण बारीक करून घ्यायचं आहे. तर सांडगे बनवण्यासाठी लसण थोडासा जास्तीच प्रमाणाचा वापरायचा, जास्त प्रमाणात जर वापरला तर सांडगे खमंग बनतात. तर आता आपण हे मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. तर इथे बघा सगळं साहित्य आपलं तयार झालेलं आहे. आता आपण मळून घेणार आहोत पीठ. तर त्यासाठी इथं मी एक चमचा टाकलेला आहे हळद पावडर, त्यामध्येच टाकून घेतोय एक चमचा लाल तिखट, चवीनुसार यामध्ये यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे मीठ. तर इथे बघा अर्धा किलोसाठी मी एक चमचा मीठ वापरलेला आहे. तुमच्या पिठाची क्वांटिटी किती आहे त्यावरती तुमचं सगळं साहित्य डिपेंड करतं. तर इथे बघा आता टाकायचं आहे बारीक चिरून घेतलेली एक वाटी कोथिंबीर. आता यामध्ये आपल्याला टाकायचं आहे बारीक करून घेतलेला लसण. तर लसण मी तुम्हाला सांगितलेलं आहे बारीक करताना सुद्धा थोडासा जास्तीचाच वापरायचा, म्हणजे सांडगे खूप छान लागतात. तर आता जिरा पावडर किंवा मग धना पावडर यामध्ये आता आपल्याला घा टाकण्याची आवश्यकता नाही. आपण जे डाळी भाजत होतो त्यावेळेसच आपण यामध्ये धने आणि जिरे ॲड केलेले आहेत. तर इथे बघा आता आपल्याला पीठ हे व्यवस्थित याला जे आपण लाल तिखट, हळद, मीठ, कोथिंबीर, लसण टाकलेला आहे तो व्यवस्थित याला चोळून घ्यायचा आहे. आणि आता थोडं थोडंसं पाणी करत हे पीठ आपल्याला पूर्ण मळून घ्यायचं आहे. कोणतंही पीठ मळत असताना पाणी अजिबात एकदम टाकायचं नाही, थोडं थोडंसं पाणी करत हे पीठ मळून घ्यायचं, म्हणजे आपल्याला पूर्ण पाण्याचा अंदाज येतो. तर हे सांडग्याचं पीठ थोडंसं म्हणजे घट्टसरच असतं, त्यामुळे आपल्याला व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. तर आणखीन आपल्याला थोडंसं पाणी यामध्ये ॲड करावं लागणार आहे. तर इथे बघा एक अर्धा किलो डाळीसाठी आपल्याला पूर्ण एक ग्लास पाणी इथे लागलेलं आहे. तर इथे बघा पूर्ण आता हे पीठ आपलं अगदी घट्टसर मळून झालेलं आहे. तर आता हे पीठ आपल्याला एक दोन तास ठेवायचं आहे. दोन तास भिजून घेतल्यामुळे sandga अगदी खायला छान लागतो आणि भाजीमध्ये अजिबात विरघळत नाही, पीठ व्यवस्थित सेट होतं. आणि डाळी भाजून घेण्याचं महत्त्वाचं तेच कारण म्हणजे भाजीमध्ये टाकल्यामध्ये sandga अजिबात विरघळलाही जात नाही आणि जास्त काळ टिकतो. तर एक दोन तासांना परत आपण याचे छान असे सांडगे घालून घेणार आहोत. तर इथे बघा पूर्ण आपलं हे पीठ सुद्धा व्यवस्थित सेट झालेलं आहे. आता आपल्याला सांडगे तोडून घ्यायचे आहेत.
इथे बघा, सांडगे तोडण्यासाठी एक मी डिश घेतलेली आहे. आता आपण हाताने सांडगे न तोडता एका पायपिंग बॅगच्या सहाय्यानं हे सांडगे तोडून घेणार आहोत. तर इथे बघा, या पद्धतीने ही मी पायपिंग बॅग घेतलेली आहे आणि फोल्ड करून याला साईडहून इथून आपण होल पाडून घेतलेला आहे. तर इथे बघा, एका चाकूच्या आणि पायपिंग बॅगच्या सहाय्याने आपण आता या पद्धतीने सांडगे तोडून घेणार आहोत. खूप पटपट सांडगे तोडले जातात, अजिबात जास्त वेळसुद्धा लागत नाही. इथे तुम्ही पाहू शकताय, अगदी दोन ते तीन मिनिटातच एक ताट भरून सांडगे तोडले जातात आणि सांडग्याचा आकारसुद्धा खूप छान येतोय. काय होतं, फार वेळेस आपण सांडगे तोडत असताना त्यामध्ये लाल मिरची पावडर टाकलेली असते, त्यामुळे हाताची बऱ्याचदा आपल्या आग आग होते. तर इथं बघा, या पद्धतीनं छान असे सांडगे तयार होत आहेत आणि एकच मिनिटामध्ये भरपूर असे सांडगे तयार झालेले आहे, तुम्ही पाहू शकताय बघा. तर इथे बघा, या पद्धतीने आपले सांडगे तोडून तयार झालेले आहेत अगदी काहीच मिनिटात. आता आपण शिल्लक राहिलेले सांडगे सुद्धा याच पद्धतीने तोडून घेणार आहोत. सांडगे बनवण्याची पद्धत अगदी सोपी आहे. तर इथे बघा, अगदी इझिली हे सांडगे तुटले जात आहेत, जास्त काही आपल्याला आठासुद्धा यासाठी करावा लागत नाही. आता हे सांडगे आपण उन्हामध्ये दिवसभर ठेवून कडकडीत असे वाळून घेणार आहोत आणि वाळवल्यानंतर मी तुम्हाला दाखवते. इथे बघा, तयार झालेले सांडगे आपले आपण एका डिशमध्ये काढून घेतलेले आहेत. छान आणि कुरकुरीत असे आपण हे सांडगे वाळून घेतलेले आहेत. इथे बघा, हे पायपिंग बॅगनं केलेले आहेत, असं थोडंसुद्धा जाणवत नाही, अगदी आपण हातानं तोडल्यासारखे सांडगे तयार झालेले आहेत. तर कशी वाटली तुम्हाला ही सांडग्याची रेसिपी ते मला नक्की कमेंट करून सांगा आणि या पद्धतीने तुम्ही सांडगे बनवण्याचा नक्की प्रयत्न करा. तर चला मग भेटू आपण अशाच पुढील छान छान रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय बाय.